टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
बोला ना, काय विषय बोला.
काय बोलणार सर, आता तर त्यांना आहे, मग येऊन मी भांडणं करते ना तेव्हा बोलते तुम्हाला.
कोणी?
नवऱ्यानं.
म्हणजे फॅमिली विषय आहे का? आता फॅमिली विषयबद्दल तुम्ही आता समोरच्यांना तुम्हाला मदत करा, मदत तर मागायची आहे आणि तुम्ही म्हणताय का जीव गेल्यावर मदत <laughs> कसं होत आहे असं काय येड्यासारखं? हा,
नाही हो सर, ते असं करते माझ्यासोबत म्हणून मी सांगते.
आता तुमचं फॅमिली विषय आहे ताई, पूर्ण मान्य करतो मी.
ते त्या दिवशी कामाला सुद्धा मारते करते.
तुमच्यासारखी माता भगिनीचे महाराष्ट्रामध्ये तर पूर्ण भारतभरामधून मला कॉल येतात. तुमच्या अगोदर एक एक महिन्यापासून कॉल येतात त्यांचे. त्यांचे पण बघावं लागेल ना ताई. तुम्हाला राग येते असेल बस, मी समजून घेतो तुमचं मी पूर्ण. फॅमिली विषयामध्ये होत असतात. काय कुठलं काय म्हणतोय तुमचं मिस्टर, म्हणजे काय फॅमिली मॅटरमध्ये काय विषय?
त्याचा विषय मला काय माहीत नाही सर, ते पिते आणि मारते, दुसरं काय नाही.
काय?
पिऊन धिंगाणा करते हो.
कोणी?
नवऱ्यानं.
बरं, तुमच्या मिस्टरचा नंबर आहे का?
आहे ना.
बरं, कुठून बोलतोय तुम्ही प्रॉपर?
आ?
तुम्ही कुठून बोलतोय म्हणलो ताई?
मी कोंढव्यामधून लक्ष्मीनगर.
कोंढवा कुठं आलं?
ते कोंढवा, हा कोंढवा कुठं आहे का?
कुठल्या जिल्ह्यामधून बोलतोय?
तेवढं काय
कुठल्या जिल्ह्यामधून बोलतोय ताई तुम्ही?
पुण्याहून बोलते, पुन्हा.
हा,
पुण्यामधून. एवढं काय जिल्हा ते माहिती नाही हो.
बरं, तुम्ही पुण्या, तुम्ही कुठं आहे तेवढं तर माहीत असेल ना, तुम्ही कुठल्या जिल्ह्यामध्ये आता?
तेच सांगतो मग, कोंढव्यामध्ये 6 नंबर लक्ष्मीनगर आहे, वरचा कोंढवा लक्ष्मी.
बरं, पुण्यामधून पुण्यात तर आहे, तुम्हाला तेवढं तर माहित आहे ना?
हां, पुण्यातूनच बोलते ना, सांगते कोंढव्यामधून बोलते.
हा, बरं, ठीक आहे. बरं, पुण्यामधून बोलताय का ताई तुम्ही?
हां.
नाव काय ताई तुमचं पूर्ण?
अश्विनी नामदेव घाटे.
बरं, बोला ताई, काय विषय मला सांगा.
काय विषय नाही, सारखं सारखं पिते, भांडणं करते आणि खाऊ देत नाही ना पाणी पिऊ देत नाही. कामावर येऊन कामावर सुद्धा हिंग सकाळी मारून गेले.
कोण तुमचं मिस्टर का?
सकाळी हां, सकाळी मी फोन केलं होतं, ते म्हणले मी गाडी पाठवीन.
बर बर. मग आता त्यांचं म्हणजे का दारू पिऊन त्रास देतात का काय?
मी सांगते सर तुम्हाला. आ?
दारू पिऊन त्रास देतात का?
दारू पिऊन त्रास देते, कशानं बी मारते. घरामध्ये येऊन किरायानं हो आम्ही सर, ते किरायावाला रूमवाल्याला सांगते तिला नका ठेवून घेऊन. माझ्या संग दोन लेकरं आहेत, ते घेऊन कुठं जाणार?
बर.
सर मी तुम्हाला करते फोन, मी घरी जाते, भांडणं करते ना. मी करते.
नाही नाही, तुमचं मिस्टरचा नंबर सांगा, त्यांना सांगतो, बोलू समजून सांगतो त्यांना. नाव काय तुमच्या मिस्टरचं?
नामदेव.
नामदेव का? बरं, ठीक आहे, सांगा त्यांचा नंबर.
63.
एक मिनिट हं.
बोला.
6301
6301
64
64
18
18
97
9
7.
97. ह्या नंबरवर अगोदर कॉल आलेला वाटतं तुम्ही.
ते झालं असेल, आमचा नाही आला ह्या नंबरवरून. कुणा नंबरवरून मी बोलायचं ना?
तुम्ही आता नंबर दिलो 6301641897.
ते पहिले कधी आलं की सर? मग त्याचा असेल, ते केले असेल, मी नाही केलं. हो का?
हां, हे तुमचं मिस्टर केलं असेल कुठल्या तर विषयाबद्दल, मग नाहीतर काहीतरी विषय झाला असेल त्यांचा.
हां हां.
ठीक आहे, बोलतो त्यांना मी एकदा समजून सांगतो त्यांना सांग.
हां हां.
Okay okay.
Tiger group सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हां सर.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
हां बोला की सर.
तुमच्या बायकोची कंप्लेंट आली माझ्याकडे.
हां.
काय दारू पिऊन त्रास देताय म्हणे, मारताय म्हणे, उगाच त्रास देताय म्हणे त्यांना. काय विषय?
कुठून बोलता सर?
मी टायगर ग्रुपच्या माध्यमातून बोलतोय, इतर पोलीस डिपार्टमेंटचं पण काम करतोय, सामाजिक काम. काय विषय काय नेमकं?
हां
त्रास का बरं देतो बायकोना तुमच्या?
साहेब, माझ्याजवळ आल्यापरी कळते तुम्हाला. मला डोळ्यात मिरचू घालून मारले का तुम्हाला ते बी सांगलं सर.
बर. कुठले प्रॉपर तुम्ही?
मी नांदेडचा आहे.
नांदेडचा. बर. मग कशाबद्दल भांडणं काय?
माझ्या डोळ्यात मिरचू घालून मारले सासू आणि मेवणी आणि बायको.
बर बर बर. हां हां हां.
मी ह्याच्यामध्ये गेलतो, ससूनमध्ये जाय म्हणलं होतं सर.
बर
पोलीस चौकीमध्ये गेलतो.
बर
ससूनमध्ये जाय म्हणलं, गेलो नाही.
बर
पैसे नाहीत माझं, मी गावाकडे चाललो होतो.
बर. हं, हं. काय काम करताय तुम्ही?
बिगारी काम करतो सर.
बिगारी काम करताय. मग दारू कशाला प्यायचं बाबा?
अहो सर, तुम्हाला सांगता का सर, गलत काम केलं तर मला म्हणायचं की दुसऱ्याची चोरी करून आणून घरात घालायला लाव. त्याला म्हणायचं की बाबा तू चोरी करून आणून घालायला घरात, हे बोलायचं.
हं. हां.
मी लेकरासाठी मी गु काढत असेल कोणाचं,
बर
मी गु काढत असेल लेकरासाठी काढतो.
बर बर.
हां, बायकोसाठी काढणार.
हं. किती मुलं तुम्हाला?
दोन आहेत सर.
दोन मुलं. किती लग्नाला किती वर्ष झालं तुमच्या?
15 वर्ष झालं सर.
15 वर्ष. किती वर्षाची मुलं तुमचे?
12 वर्षाचं एक आहे ना 11 वर्षाचं एक.
बरं. कुठं शाळेला येतं?
तिथं वर EIT काय तेवढं हे नाही सर.
बघा तेवढं हे नाही. मुलं शाळेला कुठं आहेत ते तुम्हाला माहीत नाही आणि तुम्ही ते म्हणताय की मुलासाठी हे करतोय, ते करतोय, अमुक करतोय, तमुक करतोय. हां, हे जबाबदारी असते का स्वतःवर? स्वतःवर जबाबदारी पहिले अगोदर आपण विचार करायचा आपण.
सर तुमच्यापाशी रिपोर्ट केव्हा आले सर?
हो, माझ्याकडे कंप्लेंट आहे, सकाळी आलंय. मला आता टाइम भेटलाय म्हणून तुम्हाला.
सकाळी किती वाजता आले सर?
आता तुम्हाला कधी आलंय, काय आलंय, कसे आले तुम्हाला सांगू का? माझ्याकडून जेवढं होईल तेवढं मी सहकार्य करत असतो. माझं काय म्हणणं आहे, मी काय म्हणतोय माझं ऐका.
हां, बरोबर आहे सर. हिंगा तुम्ही तुमच्यापाशी येऊ का?
हा,
येऊ का तुमच्यापाशी?
माझ्या पैसे येऊन का तुझा सत्कार करू का, हार घालू तुला? हा,
हार घालायचं नाही हो सर.
अहो मी काय म्हणतो पहिले ऐका तर पहिले, मी काय म्हणतोय पहिले,
मी तिथे येऊ का? हां
दारू कशाला पिताय तुम्ही?
साहेब, मी दारू पिलो तर गु खाल्लो असेल.
हम्म.
हां, रात्री साडू आला होता, सासरा आला होता, चिकन नेलो घरी.
बर
हां, खाल्लो पिलो सर, त्या टाईमला खाल्लो पिलो.
बर
बाकी टाईमला मी अजून तुम्हाला ते बी सांगलो, मी इथं सोमजीमध्येच आहो.
बर
अजून काही बी असं घोट गेलो नाही अजून. दवाखाना करून आत्ताच आला.
बर
ते बी दवाखान्यामध्ये पैसे कमी पडले तर मी मला तिकटाला जेवढे लागते मी तेवढं ठेवून घेऊन घराकडे चाललो सर.
बर.
हां,
मग दारू कशाला पिऊन, मग दारू पिऊन
इथं कोण नाही माझं माय की बाप की कोण.
रात्रभर बायकोला मारता म्हणे तुम्ही. दारू प्यायचं नाही दादा. तुम्ही जे काम करताय तुमचं मी मान्य करतो, ठीक आहे, बरोबर.
हां, बाईचं आहे. हा सर.
तुम्ही जे काम करताय तुमच्या फॅमिलीसाठी, मुलाबाळासाठी काम करताय म्हणते, मी मान्य करतोय, पण दारू पिऊन भांडणं करायचं नाही ना.
हो सर, मी तुम्हाला सांगलेलो की तुम्ही तिथं येऊन त्या ताईला बोला. रूमच्या बाजूला होती ती ताई,
हम्म.
माझ्या बहिणीसारखी आहे तिनं बी. मला बी 3 बहिणी आहेत त्या, माझ्या बहिणीसारखी आहे.
बर बर
तिनं सांगते, डिटेल सांगते की कोणाकडून भांडणं होलली, कोणाकडून चुका होलली, हे ते ताई सांगते.
बर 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 बर.
तुम्हाला लावून देऊ का सर?
हा,
ना ताईला फोन लावून देऊ का?
त्या ताईला काय मला बोलायची गरज नाही. मला सांगा, तुमचं भांडणं केलं, तुमचं सगळं झालं, तुम्हालाच बघावं लागेल ना, दुसरे कोणी येऊन बघणार आहेत का? आमच्यासारखी आम्ही लोक तुम्हाला मदत करतोय, पण दुसरे लोक ह्या गोष्टीमध्ये तुम्हाला सहकार्य पण करणार आहे.
हां,
मरू द्या खपू द्या म्हणतात असं लोक.
बरोबर आहे हो सर.
मग तुम्हाला कळत नाही का, तुम्हाला तुमचं गाव सोडून दुसऱ्या गावात जाऊन तुम्ही काम करायला?
हां, मग त्याला कळावं की सर, नवरा माझा एवढा आणून देवला आहे घरामध्ये आणि रूम भाडं भरलेलं आहे, लेकराचा खर्च भागवलेला आहे, गॅसपासून आणून देवलेला आहे, तरकारीपासून आणून देवलेला आहे.
हा, हो मी बोलतो, मी पण त्यांना
मी काय करलो हे विचार करावं की तुम्हाला. घरामधली बायको हाव.
हो दादा, मी म्हणतोय करत असेल तुम्ही तुमच्या मुलासाठी, तुमच्या बायकोसाठी का रात्रंदिवस काम करत असेल बरोबर, पण दारू पिऊन त्रास कशाला देता?
हां सरास मी अजून बी दिलं नाही त्याच्या, तिच्या भावाला विचारा, भावाला, तिच्या खुदच्या भावाला, मावस भाऊ आहे त्याला विचारा.
बर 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 बर.
तिथं कॅलिफोर्नियामध्ये खेळतात त्यानं, मीच ठेवलं तिथं, कॅलिफोर्निया सोसायटी आहे की नाही, हां तिथं ठेवलं, मीच ठेवलं.
हा, बर, हा, बर.
त्याला विचारा मी कशा पद्धतीचा हा माणूस, मी कशासाठी हे करलो.
हम्म. बर
3-3 दिवस आण घालणार तुम्ही सर, घरी आणून दिले तर बी.
बर बर.
मग ठीक आहे, ह्याच्या पुढे काय त्रास देऊ नका तुमच्या बायकोला. तुमच्या मी बोलतो, मी फोन लावून तुमच्या बायकोला पण बोलतो.
त्रास नाही सर, मी घराकडे चाललो.
मग ह्याच्या पुढे काय फोन लावून काय त्रास देऊ नका त्यांना. हं?
मी त्रास अजिबात दिलो नाही, पण तू आता सर मी गावाकडे चाललो, त्रास तिला होणार की काय मला होणार की?
हा.
हा, तर त्रास तिला होणार की काय मला होणार की?
अहो दादा, हे फॅमिलीमध्ये गोष्टी होत असतात.
फॅमिलीमध्ये हाय हो सर, तुम्ही का सर इकडं ऐका, इकडं ऐका सर, सर भावा.
हा. मी काय म्हणतोय ऐकून घ्या. मी काय म्हणतोय, मी काय ऐकून तर घ्या माझं पहिले.
हा हा,
तुमच्यासारखे रोज कुटाने माझे कमसे कम माझ्याकडे म्हणजे माझ्याकडे रोजचे 100 असतात तुमच्यासारखे फॅमिली मॅटरचे पूर्ण महाराष्ट्रभरामधून.
बरोबर आहे सर, बरोबर आहे सर.
तर आज मला माहिती आहे गोष्टीमध्ये, त्याच्यामध्ये काय जास्त विषय वाढवू नका. बोलतो ताईंना फोन करून मी पुन्हा. याच्या पुढे काय तुम्ही दारू पिऊ नका, त्रास करू नका. ठीक आहे, ओके.
मी त्रास केलो नाही हो सर.
ठीक आहे, करत नाही तर याच्या पुढे करू नका. ठीक आहे.
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हा ताई, तुमच्या मिस्टरला बोललोय फोन करून मी.
हां.
त्यांना चांगलं झाडलोय मी. त्यांना म्हणते की दादा मी कशाला दारू पिऊ, माझा मेवना त्रास करतोय मला आणि माझी बायको, माझी मेवणी, माझी सासूबाई सगळं माझ्या डोळ्यामध्ये मिरचू घालून मारले म्हणून असं सांगते त्यांनी. खरी गोष्ट आहे का?
मी सांगते सर, हे खरं आहे ते सांगलेले, पण कशा पाय घातले विचारल्या का? ते कोणी बी नव्हते माझ्या संग, ते नवीन आले गावाकडून.
बर. हम्म.
मग आले ते येऊन 3 दिवस झाले, सारखं सारखं आमचं माझ्यासोबत भांडणं करते, भांडणं करते.
बर
मग मी ते कॅलिफोर्नियामध्ये कामावर आलं तर मला इथं कामावरती येऊन मी एकली होतं म्हणून मला मारलं. मग कुणाला मारला राग येत नाही का?
बर बर
समजून सांगला तर ऐकत नाही.
बर बर बर. मी त्यांना चांगला चांगला झाडलोय आता मी त्यांना.
मी अजून तुम्हाला
हा, ह्याच्या पुढे काही त्रास करू नको म्हणलो ताईला. बघ म्हणलं माझ्या एवढं वाईट कोण नाही म्हणलं. सांगितलंय मी त्यांना बोलून. ठीक आहे, आणखी कुठे काय मदत लागला सांगा, मदत करू.
काय का?
हो हो.
काय झालं सर?
कुठे काय आणखी मदत लागला सांगा, मदत मागा, मदत करू म्हणलो त्यांना. बोललोय माझ्या गोष्टीमध्ये त्यांना चांगला.